हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये पावसासंदर्भ बातमी अशी आहे की पुढच्या 48 तासामध्ये किंवा 12 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल आणि मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे 20 जुलैपर्यंत. हा अत्यंत तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. मी तुम्हाला आज सांगणार आहे 20 जुलैपर्यंत महाराष्ट्राचा अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. कोणत्या भागामध्ये, कोणत्या किनारपट्ट्यावर, कोणत्या तालुक्यामध्ये सरळ स्वरूपाचा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला अंदाज सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. मला माहिती तुम्ही बेल आयकन दाबत नाही, पण सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब करत नाही, तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. तर शेतकरी मित्रांनो, बातमी येत आहे की पुढच्या 48 तासामध्ये या काही जिल्ह्यामध्ये पाऊस झोडपणार. तर बघूया कोणकोणते जिल्हे. मुंबईकडे बघितलं तर वलसाड परिसरामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ होणार आहे. वलसाड, नाशिक, पुणे, इगतपुरी या काही भागामध्ये अनेक ठिकाणी पावसामध्ये जोर वाढणार आहे आणि 9 जुलै ते 30 जुलैपर्यंत किंवा 25 जुलैपर्यंत अनेक या मोठ्या महाराष्ट्रामध्ये मोठा पाऊस होणार आहे. आणि तातडीचा मॅसेज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. या व्हिडिओला मिस मत करा. वलसाडच्या परिसरापासून वाडा, कल्याण, मुंबई, खोपोली, गेवराई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर परिसरामध्ये वलसाडपासून तर रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडीपर्यंत अनेक ठिकाणी पावसामध्ये खूप वाढ होत आहे आणि जास्तीत जास्त पावसाला सुरुवात होणार आहे आणि मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे या काही जिल्ह्यामध्ये कोकणपट्टीच्या आणि कोकणपट्टीपासून तर मराठवाड्यापर्यंत अनेक भागामध्ये पश्चिम महाराष्ट्रापर्यंत सऱ्यावर सऱ्या पडणार आहे आणि ढगाळ वातावरणासह खूप पाऊस सुरुवात होणार आहे. खूप पावसाला या अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तातडीचा मॅसेज असा आहे की आता खंडगिंड काही दिसत नाही. जुलैच्या दरम्यान खूप पावसाला सुरुवात होणार आहे. जुलै या महिन्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे आणि छोटे मोठे नदी नाले वाहणार आहे आणि नद्यांना पूर येईन, पण छोटे मोठे तळे पण भरणार आहे. नद्यांना 100%, 101, 101% पावसामध्ये वाढ होणार आहे. आणि मराठवाड्याकडे बघितलं तर या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होत आहे. औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये खूप पावसाला सुरुवात होत आहे. आणि 9 जुलै ते 20 जुलैपर्यंत, 20 जुलै ते 25 जुलैपर्यंत तुम्ही हे अंदाज मिस मत करा, खूप पावसाला सुरुवात होत आहे. आणि जुलै या दरम्यान औरंगाबाद स्वरूपाचा पाऊस आपल्या छोटे मोठे नदी नाले वाहणार आहे. आणि आज 9 जुलै इतका पाऊस येणार आहे, इतका पाऊस येणार, नदी नाले वाहणार आहे आणि छोटे मोठे तळे भरणार आहे. 9 जुलै ते 25 जुलै, 9 जुलै ते 20 जुलै या काही भागामध्ये जुलै दरम्यान खूप पावसाला सुरुवात होणार आहे आणि अनेक ठिकाणी जास्त पावसामध्ये वाढ होणार आहे. व्हिडिओला मिस मत करा आणि चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपला हवामान अंदाज लगेच पहा आणि व्हिडिओला मिस मत करा. हे तुम्हाला मी सांगतोय कोणत्या जिल्ह्यामध्ये आजपासून तर 25 तारखेपर्यंत अनेक ठिकाणी भागामध्ये पावसाला जोर वाढणार आहे. जेजुरी, सातारा, वजूर, कराड, विटा, कोल्हापूर, सांगली, सातारा, दौंड, अहमदनगर, जुन्नर, खोपोली, श्रीरामपूर, इगतपुरी, वैजापूर, मनमाड, औरंगाबाद, पैठण या काही भागामध्ये अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज दरम्यान दिसेल. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे या यूट्यूब चॅनलमध्ये. सिल्लोड, जालना, औरंगाबादच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला 12 वाजल्यापासून मध्यरात्री किंवा आज 3 वाजल्यापासून अनेक ठिकाणी पावसामध्ये वाढ होत आहे. आणि इकडं मी जालन्याला राहतो, जालन्यामध्ये पावसाला सुरुवात झालीच आहे. आता पाऊस चालू आहे जालन्यामध्ये, तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. 12 वाजल्यापासून जालन्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे, औरंगाबादमध्ये झाली आहे, सिल्लोड या तालुक्यामध्ये झाली आहे, जालन्यामध्ये पावसाला सुरुवात झाली आहे 12 वाजल्यापासून आज. आणि सगळीचकडे मराठवाड्यामध्ये पावसामध्ये वाढ होणे आपल्याला 2 ते 3 नंतर दिसेल आणि जास्तीत जास्त पावसामध्ये वाढ आपल्याला रात्री दरम्यान 10 नंतर दिसेल. अनेक ठिकाणी तुम्ही हे लिहून घ्या, रात्रीच्या 10मध्ये सगळीचकडे पावसामध्ये वाढ होणार आहे. कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये 10 आज रात्री तुम्ही लिहून घेऊ शकता. औरंगाबाद, नांदेड, लातूर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, उस्मानाबादच्या परिसरामध्ये आज 10 नंतर किंवा 2 वाजल्याच्या नंतर 101% राहिले सुटलेले भागमध्ये खूप पावसाला सुरुवात होणार आहे. या अंदाजाने लक्षात घेऊ शकता. तुम्ही नोटवर लिहून घ्या, आज रात्रीच्या दरम्यान पाऊस खूप पडणार आहे. अमरावती, विदर्भ चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. विदर्भाकडे बघितलं या काही जिल्ह्यामध्ये रेकॉर्ड ब्रेक पावसाला सुरुवात होत आहे. चला ते जिल्हे जाणून घ्या. विदर्भ, अमरावती, अकोला, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी भाग बदलत बदलत मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. पावसामध्ये अनेक ठिकाणी. आणि पश्चिम महाराष्ट्राकडे बघितलं तर रेकॉर्ड ब्रेकच पाऊस आहे, पावसामध्ये वाढच होणार आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूरच्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी आणि जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. सिल्लोड, औरंगाबाद, जालना, पैठण, वैजापूर, औरंगाबाद, नांदेड, मालेगाव, धुळे, पारोला, नवापूर, आव्हा, नाशिक, इगतपुरी, सिसवाल, वडसालच्या परिसरापासून तर खाली कल्याण, डोपोली, खेडपर्यंत मुसळधार पावसाला सुरुवात होत आहे. आपल्या जिल्ह्याची नावे बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये कळवून सांगा तुमच्याकडे पाऊस पडतो का नाही पडतो. लगेच या वेळच्या माध्यमातून मला तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व सुरत, वलसाड लाईक करा, पटापट पटापट लाईक करा शेतकरी बंधूंनो. कल्याण, डेपुली, पुणे, मुंबई, गोरेगाव, सातारा, कराड, विटा या परिसरामध्ये. पुणे, जेजुरी याच्या भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटू पुढच्या माध्यमातून, बाय बाय. तर शेतकरी मित्रांनो, भेटू पुढच्या माध्यमातून, बाय बाय.